नमस्कार, मी दिनकर पतंगे, जत तालुका भारतीय जनता पार्टी एक ज्येष्ठ नेता, ज्येष्ठ कार्यकर्ता आणि त्याचबरोबर जत शहर मंडळचा मी B J P O B C मोर्चाचा अध्यक्ष. या ठिकाणी मी आपल्यासमोर मी माझे विचार मांडतो आहे. नुकतेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि जत नगर परिषदची निवडणूक ही लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये जत शहरामध्ये सर्वसाधारण अकरा वार्ड आहेत आणि अकरा वार्डमध्ये जवळपास तेवीस एक नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे चोवीस उमेदवारांचे नि निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. कालच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि प्रत्येकाने आपापल्या तयारीने ते लागले कामाला लागलेले आहेत. वास्तविकता जत शहराचा विकास करण्याच्या हेतूने आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आमदार, विद्यमान आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व प्रक्रिया सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जनता पार्टीचं सहकार्य आहे. त्याचबरोबर आज जत नगर परिषद देखील हे भारतीय जनता पार्टी सत्ता आणण्याच्या दृष्टीने सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. येन केन प्रकारे भारतीय जनता पार्टी जर सत्तेवर आली तर निश्चितच या जत शहराचा कायापालट हो झाल्याशिवाय राहणार नाही आणि यासाठी विद्यमान आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी सदस्य आदरणीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब व तालुक्यातील सर्व भाजपचे पदाधिकारी मोठ्या हिरिरीने जोमाने कामाला लागलेले आहेत. अगदी गाव पातळीपर्यंत अगदी गाव पातळीपर्यंत सर्व कार्यकर्ते कामाला लागले आहेत. आणि महत्त्वाचं एकच आहे की जत नगर परिषद ही जर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली तर निश्चितच जतचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी सर्व तळागाळापासून हे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. वास्तविक पाहता या जत शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या जत शहरातील जे काही सर्व मतदार बंधू आहेत, मतदार बंधू बंधू भगिनीला माझी नम्र विनंती आहे की आपण या भारतीय जनता पार्टीचे आपापल्या प्रभागामध्ये जे काही उमेदवार उभे राहिले त्या उमेदवारांना बहुमत मताने भरघोस असं मत देऊन त्यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून आणावं, जेणेकरून आपल्या जत शहराचा विकास हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केला जाईल. आणि एक सूत्रीपणा म्हणजे केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि जत नगर परिषदेमध्ये देखील भारतीय जनता पार्टी, असं वरून पार खाली तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टी जर चित्र जर तयार झालं तर निश्चितच आपल्या जत शहराचा, या जत नगर परिषद कार्यक्षेत्राचा निश्चित विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तमाम मी या मतदारसंघाला विनंती करतोय की आपले बहुमोल मत आपल्या प्रभागातील जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना देऊन आपण त्यांना विजयी करावे असे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी.